Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वाडिया पार्क येथे तोंड बांधून आलेल्या टोळक्याचा तरुणावर हल्ला. Ahilyanagar शहरातील वाडिया पार्क महात्मा फुले पुतळ्यासमोर शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास तोंड बांधून आलेल्या 8 ते 9 जणांच्या टोळक्याने जीशन सादिक खान, राहणार माणिक चौक, Ahilyanagar याच्यावर हल्ला केला. हल्लेखोरांनी जातीवाचक शिवीगाळ करत त्याला बेदम मारहाण केली. यात तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. आरोपींच्या शोधासाठी पोलीस विशेष मोहीम राबवत आहेत. हल्लेखोर तोंडाला रुमाल व मास्क बांधून आल्याने त्यांची ओळख पटवणे कठीण झाले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
मेरा नाम जीशान साजिद खान. मैं जा रहा था घर पे, मेरे को 8-10 छोकरा लोगों ने आड़ा है, मुंह को बांधे लेते. 10 जन थे, उसमें से 7-8 जन ने मुंह को बांधे लेते और बोल रहे थे मारून टाका, करून टाका. उनके हाथ में कोयते थे, ये थे, रॉड थे, पाइपा थे, पाइपा थे. तो रात मतलब खलबल मच गई नहीं कि लोग आने लगे तो वो भाग गए. उसमें से आधे ज़्यादा बोले आज याला मारून टाका बोले जीवनी, ऐसा बोल रहे थे. ये घटना इधर हो गई है वाडिया पार्क गेट के अंदर. हल्ला करण्याचं नाव नाही माहिती मला, दे के बाद ध्यान में आएगा मेरे. हे 9:30 9:45च्या दरम्यान. मेरे खिसे में 2000 रुपये भी थे, वो भी काट के नहीं गए, काट के ले लिए आणि भाग गए. मतलब नहीं क्या पैसे काढा बोले, ऐसे सगळं काय काय ते काढा बोले.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.